AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
पत्रकारांकडेही मतांचे गठ्ठे आहेत. पत्रकारांमध्ये राजकारण फिरवण्याची तसेच सत्ताबदल घडवून आणण्याची ताकद आहे. त्यामुळे शासनाने लाडकी बहीण लाडका भाऊ योजनेप्रमाणेच लाडका पत्रकार योजना सुरू करावी, असे ठाम प्रतिपादन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉ. विश्वासराव आरोटे यांनी केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर जिल्हास्तरीय अधिवेशन निघोज येथील मळगंगा देवस्थानच्या सभागृहात अत्यंत उत्साहात व थाटामाटात संपन्न झाले. या अधिवेशनात पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. यावेळी व्यासपीठावर आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार, राष्ट्र सह्याद्रीचे संपादक श्री शिवाजीराव शिर्के, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महासचिव डॉ. विश्वासराव आरोटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच श्री मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे कार्याध्यक्ष श्री वसंतराव कवाद, उपाध्यक्ष श्री अमृता रसाळ, शिवसेना जिल्हाध्यक्ष डॉ. शिरोळे, निघोज माजी सरपंच टकारामजी लंके, कन्हैया उद्योग समूहाचे मच्छिंद्र लंके, राष्ट्रवादी काँग्रेस नेते श्री सोमनाथ वरखडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार व गेली 40 वर्षे पत्रकारितेत कार्यरत असलेले निघोज येथील श्री दत्ताजी उणवणे यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. तसेच कन्हैया उद्योग समूहामार्फत पत्रकार श्री शेरकर व श्री अनिल चौधरी यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवव्याख्याते श्री कवाद यांनी अत्यंत प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन श्री भास्कर कवाद यांनी मानले. हे अधिवेशन पत्रकारांमध्ये नवी ऊर्जा व एकजूट निर्माण करणारे ठरले.
वेळ किती द्यावा हे शिकावं. टाइम मॅनेजमेंट ते म्हणजे मच्छिंद्र शेठ लंके साहेबांकडून. म्हणून व्यवसायाचा हा सन्मान व्यवसायासाठी वेळ देऊन व्यवसाय दिल्लीपर्यंत नव्हे तर साता समुद्रापलीकडे कन्हैया नाव झालंय. आणि उपकार्याध्यक्ष अमृताजी रसाळ साहेब यांचा सन्मान विनोदजी गायकवाड यांच्या हस्ते होत आहे. आदरणीय विनोदजी गोळे साहेबांचाही यानंतर सन्मान होत आहे. आदरणीय मच्छिंद्रनाथ इनामदार, आदरणीय पांडुरंगजी औटी साहेब आपणही उपस्थित आहात. मी सन्मानाचा प्रतिनिधी यांना विनंती आहे की सर्व तालुका तालुकाध्यक्ष मराठी आणि आज पत्रकार बांधवांना भाग्य लाभलं की या मान्यवरांच्या हस्ते आमचा सन्मान होतोय आणि यानंतर सन्मान होईल संजयजी गोपाळे, संगमनेर तालुका अध्यक्ष. गोपाळे साहेबांना विनंती असेल आपण मंचकावरती यायचं आहे. श्रीगोंदा तालुका अध्यक्ष यांचाही सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय रवींद्र भोर अध्यक्षा यांचंही आगमन होत आहे. भगवानजी श्रीमंदिरकर साहेब पत्रकार यांचंही आगमन होत आहे. यानंतर बाबाजी वाघमारे सर, दत्तात्रेय राऊत जामखेड तालुका व्यक्तिमत्व आदरणीय पद्मश्री पोपटराव पवार साहेबांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. असाच तुमच्या कार्याचा लौकिक होत राहावा. व्यक्तिमत्व श्री पोपटराव शिवाजीराव शिर्के आणि विश्वासराव आरोटे, मच्छिंद्र शेठ लंके या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चंदूनाना खाडे, नीरजी जंगम आपणही उपस्थित आहात, आपलंही हार्दिक अभिनंदन, स्वागत. श्रीनिवास आदरणीय मुलिकादेवी विद्यालयाचे प्राचार्य अमोल मतकर साहेब यांचाही सन्मान होत आहे. यांच्या हस्ते प्रदान करण्यात येत आहे. यानंतर उदयजी शेरकर साहेब म्हणजेच एक तरुणांमधील व्यावसायिक, तरुणांमधील पत्रकार, तरुणांमधील मित्र आणि मित्रांमधील एक आदर्श व्यक्तिमत्व. या आदर्श व्यक्तिमत्वाचा आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये कन्हैया श्री पोपटराव पवार साहेब, आदरणीय श्री शिवाजीराव शिर्के साहेब आणि आदरणीय श्री.
देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर आज अहिल्यानगर जिल्ह्यातील दिघोस नगरीमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या पावनभूमीमध्ये आपल्या पत्रकार संघाच्या वतीने जीवन गौरव सोहळा व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा जीवन गौरव पुरस्कार सोहळा या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे ते पद्मश्री पोपटराव पवार साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार, अनेक वर्षांपासून ज्यांच्या लिखाणातून संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रकारची धाक आणि पत्रकारांचे आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते शिवाजीराव शिर्के साहेब. त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले कन्हैया दूध उद्योग समूहाचे अध्यक्ष मच्छिंद्र शेठ लंके, त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व ज्ञानवंत, बुद्धिवंत, गुणवंत, ज्ञानाचे तुषार उडावणारे सर्व आपण पत्रकार बांधव, खरं तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून उपस्थित असलेले आमच्या पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, आमचे डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष विनोदजी गायकवाड, अकोले तालुका अध्यक्ष अशोक उगले, जनार्दन जगताप, पीटर रणसिंग, मोहन गायकवाड, त्याचबरोबर रवींद्र भोर, दत्तात्रय राऊत, भाऊसाहेब मुंजा वाकचौरे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व या संघटनेचे पदाधिकारी, सभासद वृंद, आणि खरं तर आज या ठिकाणी आपण सर्व एकत्र आलो, आपल्या विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि आपल्याला भविष्य काळात संघटनेची वाटचाल कशी चालावी यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर माझ्या अगोदर या ठिकाणी आपण पत्रकार संघाच्या कामकाजाबद्दल जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेबजी वाकचौरे पाटील यांनी माहिती दिलेलीच आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ या दोन्ही संघटना या आपल्या संघटनेच्या माध्यमातून चालतात. आपण पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्या न्याय हक्कासाठी आपण गेले 25 ते 30 वर्ष लढत आहोत. संघटना किती आहे यापेक्षा संघटनेच्या माध्यमातून आपण काय करत आहोत हे समाजापुढं आपण मांडत असतो. मी नेहमी म्हणत असतो, आपण देणारे पत्रकार आहोत, आपण घेणारे पत्रकार बांधण्याचं काम केलं. आज या पत्रकार संघाचे 27,000 पत्रकार आहेत. ज्या ज्यावेळेस पत्रकारांवर काही हल्ले होतात, वेळ प्रसंग येते, त्या त्यावेळेस या राज्य पत्रकार संघाच्या वतीने आपण त्यांना मदत करण्याचं काम करत असतो. कोरोना काळामध्ये 240 पत्रकारांचा मृत्यू झाला. त्यावेळेस या राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील 50 लक्ष रुपयाचे विमा कवच दिलं जाईल. मात्र कोणत्याही प्रकारचा GR निघाला नाही, कोणीही पत्रकारांनी लक्ष दिलं नाही. पण आम्ही आमच्या राज्य पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून त्या 240 पत्रकारांना, मग तो आपल्या संघटनेचा सभासद आहे किंवा नाही यापेक्षा त्याला मदत करणे हा आपला धर्म समजून आपण प्रत्येक पत्रकाराच्या कुटुंबियाला आर्थिक मदत केली. ती मदत किती केली यापेक्षा करण्यापाठीमागचा आपला हेतू साफल्य होता. म्हणून आपल्या हक्कासाठी आपण दीक्षाभूमी ते मंत्रालय 28 जिल्हे आणि 214 तालुक्यातून नागपूर ते मंत्रालय अशी संवाद यात्रा काढली. या राज्य सरकारने व केंद्र सरकारने आपल्या देखील पत्रकारांच्या देखील मागण्या आहेत, पत्रकारांच्या देखील मागण्या असतात, म्हणून ही संवाद यात्रा आपण काढली. आणि या सरकारमध्ये त्या काळातही महायुतीचं सरकार होतं, आताही महायुतीचं सरकार होतं. त्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, आताचे मुख्यमंत्री त्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये ज्यावेळेस सांगता समारंभ झाला त्यावेळेस आपण मागणी केली होती का पत्रकारांचा देखील आर्थिक विकास महामंडळ असावं, वृत्तपत्र विक्रेत्यांचं देखील महामंडळ असावं. आणि त्यावेळेस या सरकारमध्ये असणाऱ्या अनेक मंत्री महोदयांनी सांगितलं का तुमच्या मागण्यांपैकी काही मागण्या आम्ही लवकर करू आणि त्यापैकी दोन मागण्या आपल्या झाल्या, त्याबद्दल आपण त्यांचा आभार व्यक्त केलेच आहे. पण आमची प्रमुख एक मागणी अशी आहे आपल्या सर्व राज्यातील पत्रकारांची, खरं तर आपण ग्रामीण भागातील पत्रकार आहोत, ग्रामीण भागातील पत्रकारिता अत्यंत खडतर परिस्थिती आहे, म्हणून आपण मागणी केली होती लाडका भाऊ लाडकी बहीण होऊ शकते, मग माझा लाडका पत्रकार का होऊ शकत नाही? या सरकारने सर्व आमच्याकडे देखील मतांचे गट्टे आहेत ना, पत्रकारांकडे देखील मतांचे गट्टे नाहीत का? आम्ही देखील एक माझा पत्रकार 10 ते 15 हजार मताधिक्य तो त्याच्या ताब्यात असतो. म्हणून आमची मागणी आहे, माझ्या ग्रामीण भागातील पत्रकार आहेत त्यांना देखील लाडका पत्रकार म्हणून योजना सुरू केली तर काय वावगं ठरल? मग ते 5,000 असावे की 10,000 असावे सरकारने ठरवलं पाहिजे आणि ह्यासाठी देखील आपल्याला लढा द्यायचा आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, 365 दिवसापैकी 265 दिवस आपण या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून देण्याचं काम करत असतो. ज्यावेळेस मध्ये बीड या जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस देखील आपण किराणा साहित्य 2 ते 3 गाड्या किराणा साहित्य पाठवलं. वर्षभरामध्ये माझ्या पत्रकाराचा जर काही प्रॉब्लेम झाला, अनेक पत्रकारांचा मृत्यू झाला असेल तर आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना मदत केली. मदत करणं ही आमची मातृसंस्था आहे. माझा ग्रामीण भागातील पत्रकार असो, त्याच्यावर वेळ प्रसंग आल्यानंतर त्याला उत्तर देण्याची ताकद आमच्या पत्रकार बांधवांमध्ये आहे. आम्हाला कुणावर द्वेष करायचा नाही, मात्र सुखात नव्हे दुःखात उभी राहणारी आमची संघटना आहे. म्हणून आमच्याच पत्रकार बांधवांना या पत्रकार संघाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी चांगलं चांगलं कार्य केलं त्या पत्रकारांचा आम्ही सन्मान तर केलाच. 1 लाख रुपये जीवन गौरव पुरस्कार आम्ही कुमारजी केतकर यांना दिला, बाबा शिकोटे यांना पण दिला. असे ज्येष्ठ पत्रकार यांना सन्मान देण्याचं काम केलं. त्या काळामध्ये मला आठवतं मी शिवाजीराव शिर्के साहेब तुम्हालाही पण आपण पुरस्कार पुण्यामध्ये प्रदान केला होता. मग तो पुरस्कार देतो कोण, पुरस्कार घेतो कोण? आज स्पर्धा अशी असते, पुरस्कार देणारा कोण आणि पुरस्कार घेणारा कोण याची देखील चर्चा होत असते. पण पत्रकारांनी पत्रकारांमध्ये निवड केलेल्याला पुरस्कार देणं ही तेवढी जमेची बाजू असते. म्हणून ज्यांनी 40 वर्ष पत्रकारिता क्षेत्रामध्ये विविध दैनिकातून आपलं विपुल लेखन केलं आणि मळगंगा देवीच्या दर्शनासाठी मी जेव्हा आलो आणि त्यावेळी मी पंढरपूरला जात असताना ज्यावेळेस मला दत्ताजी मुनवणे यांच्याबाबत मला सांगितलं तर त्याच वेळी मी सांगितलं होतं की अशा पत्रकारांचा सन्मान करणं ही आमच्या संघटनेची भूमिका असते. मग माझा कोणताही पत्रकार असो, शिर्के साहेब, मी पत्रकारांच्या मुलीचं जर लग्न जर असेल 13,470 गॅस कनेक्शन आम्ही दिलेले.
कोणताही पत्रकार असो, त्याच्या मुलीचं लग्न असल्यानंतर गॅस कनेक्शन. माझ्या पत्रकारावर जर वेळ आली, वारिशे नावाचा पत्रकार होता, त्याचा मृत्यू झाला, त्याच्या कुटुंबियांना देखील आर्थिक मदत मी स्वतः त्या रत्नागिरीच्या ब्रिजवर घेऊन गेलो. मिटेचा जेडे नावाचा पत्रकार असतो, त्याच्या कुटुंबियाला पहिली मदत स्वर्गीय आर आर आबांकडे मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आबांनी सांगितलं, पहिलं तुम्ही जा मग आम्ही येतो. मग आम्ही तिथे गेलो. आम्ही त्या जेलेच्या कुटुंबियाला घाटकोपरला त्यावेळेस माझ्याबरोबर रामदासजी आठवले होते, राम कदम होते. पहिली मदत मी किती मदत, आपण मदत किती केली यापेक्षा आपण डेमो तयार करतो, मग बाकीची मदत होत असते. कारण पत्रकारांच्या बद्दल सर्वांनाच हे नसतं, कारण आपण 4 बातम्या चांगल्या लिहिल्यानंतर 2 बातम्या विरोधात गेल्यानंतर आपल्या विरोधात तयार असतात. माझी सर्व पत्रकारांना विनंती राहील, आपल्या लिखाणातून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही अशी आपण पत्रकारिता करायचं जर ठरवलं, पण त्या पत्रकारितेला महत्त्व राहत नाही. म्हणून दोन्ही बाजू आपण लिहिल्या पाहिजे. आणि खरं तर मी ग्रामीण भागातील एक शेतकऱ्याचा सुपुत्र, दैनिक चालवत असताना अनेक व्यथा अडचणी आहेत. आणि ग्रामीण भागातील आपण सर्व पत्रकार, माझ्या 36 जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव हे अत्यंत गरीब, इतर दैनिकांना काम करत असतात, पण माझ्या पत्रकाराची एखादी बातमी चुकीची आली तर त्यावेळेस तो वर्तमानपत्राचा मालक सांगतो का हा पत्रकार आमचा नाही. त्यावेळेस आम्ही आमच्या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून त्या पत्रकाराच्या पाठीशी उभं राहत असतो. म्हणून माझी सर्वांना विनंती राहील, आपणच आपल्या कुटुंबाकडे लक्ष दिले पाहिजे. पत्रकारांनी देखील इतर व्यवसाय का करू नये? आपण दिवसभर पत्रकार आहोत याचं आपल्याला भान नसतं, आपण आपल्या परिवाराकडे बघत नाही. मी त्याचा साक्षीदार आहे. एखाद्या कुटुंबाला वेळ आल्यानंतर त्या कुटुंबाच्या घरी गेल्यानंतर ती माय माऊली माझ्यापाशी जेव्हा रडते त्यावेळेस सांगते, पत्रकार होते त्यावेळेस किती लोक यायचे, आज माझ्यावर वेळ आल्यानंतर कोणीही माझ्या परिवाराकडे येत नाही. म्हणून मी पत्रकारांना नेहमी सांगत असतो, पत्रकारांनी पत्रकारिता ही 1 तास करावी संध्याकाळी, पण दिवसभर काहीतरी आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाह करण्यासाठी वेगवेगळे व्यवसाय निर्माण करावे, ही माझी कल्पना राहील. आणि म्हणून मी पुनश्च एकदा सर्व पत्रकार बांधवांना विनंती करेल, आपण एकत्र राहणं ही काळाची गरज आहे. आणि कारण कोरोनानंतर अनेक वर्तमानपत्र, अनेक या सोशल मीडियाने वर्तमानपत्रांची परिस्थिती थोडी कमी झाली असं म्हणत असतील, तसं बिलकुल नाही. वाचक हा दैनिकाचं वाचन केल्याशिवाय त्याला सत्यता खरी आढळत नाही, कारण पेपरला आलेली बातमी हीच खरी बातमी आहे, हा वाचक वर्गाचा विश्वास आहे. म्हणून वर्तमानपत्र कधीही कमी होणार नाही, कारण जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत वर्तमानपत्र आणि सोशल मीडिया, काही लोकांचं कसं असतं, 1000 रुपयाची जाहिरात दिली सोशल मीडियाला काही क्षणात येते, पण वाचक वर्ग देखील तेवढा हुशार असतो. म्हणून आज आपण पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील पत्रकार बांधव आलात, आपण देखील आपल्या आयुष्यातील अनुभव संघटनेसाठी आपण वेळ दिला पाहिजे. आपण म्हणतो संघटनेसाठी का नाही, संघटना हजारो असू द्यावं, प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते.
आपण काम करत असताना आपण देणारे पत्रकार आहोत, आपण घेणारे पत्रकार नाही. मी पहिल्यापासून सांगत असतो. मग कोरोनाचा काळ असो, कोरोना काळामध्ये शेळके साहेब तुम्हाला सांगतो, माझा इंदापूरचा तालुका अध्यक्ष 3 कोटी रुपयाचा किराणा वाटप केला. त्या दत्ता भरणे मंत्री महोदय म्हणजे मलाच कौतुक निर्माण होतो का? म्हणजे आमचे पत्रकार बांधव देणारे आहेत, कोणाचे घेणारे नाही. ही आमची संस्कृती आहे. आम्ही आमच्या लिखाणातून आणि दिवसभरातून समाजसेवा करत असतो, कारण आमचे देखील मित्रपरिवार करोडपती आहे. आम्ही सांगितल्यानंतर इथे काम करा तर ते करत असतात. म्हणून सर्व पत्रकार बांधवांना मी विनंती करत, आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण कोणताही घ्या, तुम्ही ज्या वर्तमानपत्रात काम करत असाल, ज्या युट्यूबमध्ये काम करत असाल, ते तुमच्या हक्काचं व्यासपीठ आहे. पण ज्यावेळेस वेळ आपल्यावर येते त्यावेळेस कोणताही वर्तमानपत्राचा मालक आपल्या पाठीशी उभा राहत नाही. कारण मी देखील एक वर्तमानपत्राचा मालक जरी असलो, पण जर त्या पत्रकारावर वेळ आल्यानंतर अनेक जण म्हणतात तो आमच्या वर्तमानपत्राचा पत्रकारच नाही हो. मग मी शिवाजीराव शेळके साहेबांना मानतो. खिशाला पिस्तूल असतो, घाबरत नसतात, साखर सम्राट त्यांच्या जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करत असताना निर्भीडपणे पत्रकार करतात, पण ज्यावेळेस पत्रकारावर वेळ येते त्यावेळेस ते धावून येणार असा एकमेव पत्रकार मी बघितलेला आहे. गर्व नाही, काही नाही, काही नाही मनामध्ये, पण काम करत राहणे हाच त्यांचा धर्म. म्हणून आपल्या ग्रामीण भागातील पत्रकारांना संघटना का महत्वाची आहे, तर सुखात नव्हे तर दुःखात या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून जर काही घटना घडली तर आपण त्या पत्रकाराच्या कुटुंबियाला 12 लाख रुपये देत असतो. देतो म्हणजे उपकार करत नाही, त्या संघटनेचा तो सभासद आहे, त्याचं पालन करणं हे संघटनेचं काम असतं. म्हणून आपण असं काम करत गेलो आणि राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण 22 राज्यस्तरीय अधिवेशन घेतले. आपल्या मागण्यांसाठी आपण लढत राहू. लढणं हे लढण्याशिवाय डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला सुद्धा सांगावं लागतं. डॉक्टर आपल्याला विचारतो काय दुखतं, तेव्हा आपण सांगतो, तेव्हा डॉक्टर इलाज करतो. म्हणून आपल्या पत्रकारांच्या देखील मागण्या आहेत आणि त्या मागण्यासाठी आपण सतत लढत राहू, कारण मागितल्याशिवाय काहीच मिळणार नाही. मी मागच्या वेळेस सुद्धा हेच आवाहन केलं होतं आणि तेच आवाहन पुन्हा राहील. पुन्हा एकदा आता पत्रकार संरक्षण कायद्याबाबत राष्ट्रपती महोदयांकडे ती स्वाक्षरीसाठी फाईल राहिली, ती फाईल खाली आलेली आहे. ज्यावेळेस पत्रकारांवर हल्ले होतात त्यावेळेस पोलीस यंत्रणा सांगते तुमचा GRच निघालेला नाही, पण तो GR आलेला आहे. कारण 3 दिवसापूर्वी किसन भासे नावाचे संपादक संगमनेरचे, त्यांच्यावर एका शिवसैनिकाने अश्लील सोशल मीडियावर केलं. त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस ते पोलीस आम्हाला सांगायचे, पण ज्यावेळेस मी सांगितलं तुम्ही नीट बघा, त्यामुळे आपण त्यावर जर काही हल्ला झाला तर आपण पोलिसांना सांगितलं पाहिजे. पोलिसांना कळत नाही बिलकुल, ते म्हणतात आणा GR, म्हणून आपण देखील संघटनेच्या माध्यमातून एक छताखाली राहणं ही काळाची गरज आहे. आणि आपल्यामध्ये माझा पत्रकार उद्याचा चांगला पदाधिकारी झाला तर मला आनंद वाटला पाहिजे, म्हणून ही संघटना आहे. या ठिकाणी ज्यांना जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी आपण ज्यांच्या शुभ हस्ते पद्मश्री पोपटराव पवार, ज्येष्ठ पत्रकार शिवाजीराव शिर्के, तनया उद्योग समूहाचे लंके साहेब, आम्ही लंके साहेबांच्या समोराला सुद्धा सभापती हरिभाऊजी बांगे साहेब यांच्या शुभ हस्ते पुरस्कार दिला. पण देत असताना काही जण म्हणतात तुम्ही निवड कशी करता? अहो, विषय असा असतो, ज्याचं काम आहे ते समाजाला परिचित असतं. म्हणून मागील मध्ये आम्ही कौस्तुभ पुरस्कार, आता मी सांगलीला 26 जानेवारीला मी त्या याचं नाव नाही ना मला, दिल्लीवरून संबंधित मोठं काम चालतं, त्या दिदींना पुरस्कार दिला, चंद्रकांत दादा पाटील होते. आम्ही देण्याचं काम करणारे पत्रकार आहोत, आम्ही घेणारे पत्रकार नाहीत, ही आमची ओळख आहे. म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. उनवणे, दत्ताजी उनवणे यांचा खरं तर दत्ताजी उनवणे यांना जीवन गौरव पुरस्कार मला द्यायचा होता. मदगंगेच्या चरणी मी शपथ घेतली ती आईची, कारण ज्यावेळेस मी दौऱ्याला जात असताना या मातेचं दर्शन घेतो त्यावेळेसच मी ठरवलं होतं का या ठिकाणी जीवन गौरव दिला पाहिजे. 40 वर्ष काम केलं, 4 वर्ष सुद्धा पत्रकार कोणी राहत नाही आज, परिस्थिती अशी लोकांची, आणि ते सुद्धा शिवाजीराव शिर्केंच्या हाताखाली पत्रकारिता करतायत. वयाचं जर पाहिलं पण ते मानत नाही, कारण शिवाजीराव शिर्के यांची छाती तेवढी मोठ्या हृदयाची आहे. म्हणून त्यांचा सन्मान करण्याचं भाग्य आमच्या राज्य पत्रकार संघाला मिळालं. आणि अशा ज्येष्ठ पत्रकारांसाठी सदैव लढत राहण्यासाठी आम्ही राज्य पत्रकार संघ असो, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ असो, नेहमी पुढे राहू अशी ग्वाही देतो. पवार साहेब, तुमच्याकडे आम्ही मागच्या वेळेस आलो, तुम्ही 2 पुस्तकं लिहिली होती ज्यावेळेस मी आमचे अध्यक्ष वसंतराव मुंडे होते. तुमचा स्वभाव मला फार आवडतो. तुमच्याकडे गेल्यानंतर तुम्ही जमिनीवर असता, तुम्ही सांगतात, तेवढे पुरस्कार दाखवतात, पण तरी तुम्ही तुमच्या घरात गेल्यानंतर पत्रकार असो नाही कोणी असो, तुमच्या घरात जातात, चहा देतात, जेवण करा म्हणतात. अशी माणसं या सृष्टीवर थोडीच आहेत हो. म्हणून तुमच्यासारख्या माणसांना पद्मश्री मिळतो याचा आम्हाला अभिमान आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो, कारण या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि सुखात नव्हे तर दुःखात ही संघटना आपल्या पाठीशी राहील. कारण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेणाऱ्याचे हात यावे असं नाही, पण ही संघटनेमध्ये काम करणारे सर्व विद्वान मंडळी आहेत. हे मंडळी फक्त दुःखात मी सेवक म्हणून काम करतो, पण ज्यावेळेस मी सांगतो का माझ्या पत्रकारावर अशी वेळ आली, या संघटनेचे विश्वस्त राजीवजी खांडेकर असेल, कुमारजी केतकर असेल, भरतकुमार राऊत असेल, अशा या उंची लोकांची ही संघटना. आणि मी राज्य सेक्रेटरी पदात काम करत असताना मी 36 जिल्ह्यांमध्ये पण वाढत्या ओळखीचा असल्यानंतर तो नेहमी जास्त वाढत असतो, म्हणून मी माझ्या जिल्ह्यासाठी नेहमी थोडं वाढण्याचं काम जादाच केलेलं आहे. मग कुणाचे मन दुखावले असतील, मी कुणाला पुरस्कार दिला, कुणाचं मन दुखावलं असेल, त्यांनाही शुभेच्छा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पत्रकार संघाने या ठिकाणी एका पवित्र ठिकाणी आयोजित केलेल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, अहिल्यानगर जिल्ह्यातील एक झुंजार पत्रकार श्री शिवाजीराव शिर्के साहेब, ज्यांनी राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून अहिल्यानगरचं नाव राज्यभर देशभर नेलं आणि ज्यांच्यावर सर्व पत्रकार बांधवांचा विश्वास आहे असे डॉक्टर विश्वासरावजी आरोटे साहेब, त्याचबरोबर मळगंगा देवस्थानच्या माध्यमातून ज्यांनी या निघोजमध्ये अतिशय छान आणि चांगलं काम केलं ते अध्यक्ष वसंतरावजी कवात, अमृतरावजी रसाळ, त्याचबरोबर ज्यांना या ठिकाणी सन्मानित केलं ते दत्ताजी उनवणे, तसे उदयरावजी शेरकर, अनिलरावजी चौधरी, व्यासपीठावर ज्यांनी एक चांगल्या प्रकारे एक निर्णय घेतला पत्रकार बांधवांना सन्मानित करायचा ते कन्हैया उद्योग समूहाचे मच्छू शेठ लंके, व्यासपीठावर उपस्थित असलेले तुमची माझी भाचीच आहे सुधामती कवात, विनोद काका गोळे, त्याचबरोबर वाकचौरे साहेब सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व अहिल्यानगर तालुक्यातील, जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व पत्रकार मित्र, ग्रामस्थ, डॉक्टर भास्कररावजी असतील, त्याचबरोबर शिवाजीराव असतील, खकाई शेठ लंके असतील, सर्व गावातील ग्रामस्थ, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे वेळ खूप झालेला आहे आणि 1:30 वाजून गेलेली आहे, जेवणाची वेळ झालेली आहे आणि सर्वांची धडपड जी आहे ती शेवटी पोटासाठी असते आणि सगळं जगत चालतं शेवटी पोटात असलं तर सगळ्या क्षेत्रातील कार्य आपल्याला करता येतं. मी बरोबर ठरल्याप्रमाणे 9:45 वाजता पारनेरमध्ये आलो होतो. निरोपाला थोडा वेळ लागतोय, मग पंचायत समितीत थोडा वेळ BDO साहेबांकडे थांबलो आणि इथे बरोबर 10:45च्या दरम्यान आम्ही पोहोचलो. मग मळगंगा मातेचं दर्शन घेतलं. कार्यक्रमाला वेळ होता म्हणून आम्ही स्पर्धा परीक्षा केंद्रात गेलो आणि एक आनंद वाटला की देवस्थानी कसं काम करावं की जेणेकरून गावाला, समाजाला आणि तरुणाईला एक चांगली दिशा मिळेल. त्या ठिकाणी आपल्या वडिलांची जी परंपरा आहे, ती परंपरा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वसंतराव आणि त्यांची टीम पुढे घेऊन जाते. खरं म्हणजे निघोज म्हटलं की रांजण खळगे का ज्याचं एक आंतरराष्ट्रीय स्तरावर एक खूप चांगलं सन्मानित असं नाव आहे. आणि निघोज म्हणलं की मळगंगा मातेच्या माध्यमातून जे पहाटे पहाटे पूजेनंतर घागर निघते ते पाहण्यासाठी देशभरातील पत्रकार येतात, आंतरराष्ट्रीय स्तरावरची माणसं येतात. म्हणून निघोज आणि निघोजची एक विचारधारा, निघोजची एक आध्यात्मिक परंपरा आणि या माध्यमातून या निघोज गावात ज्यांनी कैलासवासी बाबासाहेब कवात असेल, भास्कर रावजी कवात जे आता महानगर बँकेचे उपाध्यक्ष आहेत आणि आता वसंतराव, ती एक चांगली परंपरा पुढे घेऊन जात आहे. मग प्रभाकर शेठ कवाद असेल, तसेच शांताराम मामा लंके असेल, या सर्व मंडळींनी एक सामाजिक भान जपत एक चांगल्या प्रकारची दिशा निघोज आणि पारनेरच्या माध्यमातून दिलेली आहे. खरं म्हणजे पारनेर पत्रकार संघ एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ पारनेर पत्रकार संघाने निर्माण केलेलं आहे. कारण आदरणीय पद्मभूषण अण्णासाहेब हजारे, राळेगण सिद्धी यांनी अण्णांचं जी चळवळ आहे याला पुढे घेऊन जाताना पारनेर पत्रकारितेने खूप छान आणि चांगली दिशादर्शक पत्रकारिता केलेली आहे. आताच्या जे या ठिकाणी विश्वासरावांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की पत्रकारांवर जे हल्ले होतात यासाठी आपण कटिबद्ध कसं राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की कोविडच्या कालखंडामध्ये पत्रकारांना ज्या प्रकारची दिशा देण्याची गरज होती ते पण एक मोठं काम या माध्यमातून पारनेर पत्रकार संघाने केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजीराव शेळके यांनी सांगितलं की 99 बातम्या चांगल्या लिहा, एकच निगेटिव्ह आली की मग आपण टार्गेट होतो. शेवटी प्रत्येक क्षेत्रामध्ये टार्गेट हे ठरलेलं असतं, परंतु यासाठी आपण आपलं लेखणी आणि आपलं काम थांबवता कामा नये हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, पत्रकारिता शेवटी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. म्हणून दर्पणकाराची पूजा आपण प्रत्येक व्यासपीठावर, प्रत्येक पत्रकारितेच्या कार्यक्रमावर करत असतो. निर्भीड पत्रकारिता आणि निर्भीड लेखणी ही खूप महत्त्वाची आहे. कारण शिवाजीराव सुद्धा ते निवड पत्रकार नाही, हरेश्वर देवस्थानचे अध्यक्ष आहेत. आणि सुरुवातीपासून पाहिलं हरेश्वर देवस्थानचं जे दिशा बदलली जे काम त्या ठिकाणी झालंय ते काम सुद्धा एक पत्रकार आपल्या लेखणीच्या सामर्थ्यावर एका देवस्थानची दिशा कशी बदलू शकतो या हरेश्वरच्या माध्यमातून सुरुवातीपासून पाहिलेलं आहे. तर चंद्रकांत दळवी साहेब शिव झाल्यानंतर पहिली बैठक आम्ही तिथे घेतली होती आणि त्यावेळी शिवाजीरावांनी त्या ठिकाणी पहिला बंधारा मंजूर करून आणला होता. ही जलसंधाराची सुरुवात होती. आणि देवस्थानचा आत्तापर्यंत मी मध्येच आता मुंबईला गेल्या 8-10 दिवसापूर्वी गेलो होतो, जाताना थांबलो होतो आणि मग त्यावेळी राजे मात्र नगरमध्ये होते आणि त्यावेळी पाहिलं खूप छान त्रिशूळ जो आता नवीन केलेला आहे. शेवटी एक आध्यात्मिक दिशा असती, ती पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाता येते. म्हणून महाराष्ट्र राज्यातील अनेक देवस्थानं पाहिले, म्हणजे शिवशंकर भाऊ पाटलांचं आपण शेगाव संस्थांचं काम पाहिलं किंवा परमपूज्य भास्करगिरी महाराजांच्या माध्यमातून देवगड संस्थान आपण पाहिलेलं आहे किंवा शनी शिंगणापूर असेल, शिर्डी संस्थान असेल, वेगवेगळ्या देवस्थानातून सुद्धा एक सामाजिक दिशा खूप चांगली मिळते. तसेच मळगंगा देवस्थानच्या माध्यमातून आज सेंट्रल AC असलेला हॉल सामाजिक उपक्रमासाठी आपण पाहतो, एक वेगळा आनंद वाटतो का देवस्थानने एक दैवी अधिष्ठान जिथं आहे तिथून सामाजिक अधिष्ठान सुद्धा कसं निर्माण केलं पाहिजे हे या ठिकाणी आल्यानंतर जाणवतं.